एखादी गंगा वाहते आहे, गंगेचं काम गंगा करते आहे. ब्रह्मगिरी पर्वतावरून निघाली, त्र्यंबकेश्वरला आली, नाशिकला आली, पैठणला आली, नांदेडला आली, बासरला आली, जाऊन समुद्राला मिळणार आहे. पण ती तिचं कार्य कधीच विसरलेली नाही, तिचं काम कधीच विसरलेले नाही, तिच्या जीवनाचं ध्येय ते कधीच विसरलेले नाही. तिचं ध्येय आहे समुद्राला जाऊन मिळणं. तिचं अंतिम शेवटचं जीवनाचं टोक आहे, लक्ष आहे समुद्राची प्राप्ती. पण आपलं ध्येय गाठत असताना, आपल्या शेवटच्या टोकापर्यंत जात असताना आपल्या वाटेला जे कर्म आलं ती गंगा आपलं कर्म करीत करीत आपलं ध्येय गाठते. तिचं कर्म काय आहे? तिचं तिचं कर्म आहे का फेडीत पाप ताप, पोखीत तेरीचे पादप, समुद्रा जाय आप गंगेचे जैसे. तिचं कर्म आहे जी लोक स्नान करतील गंगेत जाऊन त्यांचा तापही घालवणं आणि त्यांचं पापही घालवणं हे गंगेचं काम आहे. तिच्या काठावर जेवढे झाडं आहेत, जेवढे झुडपं आहेत, जेवढी शेती आहे, त्या सगळ्या झाडांना, शेतींना, पशुपक्ष्यांना, वनस्पतींना आपलं जीवन देऊन सुखी करणं हे तिचं कार्य आहे, काम आहे. गंगा आपल्या जवळून वाहते आहे, गंगेचं कार्य गंगा करते आहे. पण गंगेच्या काठावर असणाऱ्या माणसांचं काय कर्तव्य असेल तर त्यांनी गंगेमध्ये जावं, स्नान करावं, आपलं पापही घालवावं आणि आपला तापही जीवनातला नाहीसा करावा. एखादी गंगा आपल्या जवळून वाहत असेल आणि आपल्याला जर त्याच्यामध्ये स्नान करण्याचं बुद्धी सुचली नाही, समजावं केवढं दुर्भाग्य आहे की गंगा जवळून जाते आहे पण आपल्याला स्नान करायचं सुचलं नाही का, दुर्भाग्य समजावं. एखादी व्यक्ती, एखादा सद्ग्रस्त, एखादा सज्जन गंगेमध्ये स्नान करीत नसेल तर गंगेचा दोष नाहीये, दोष स्नान न करणाऱ्याचा आहे. तसं जीवन सुद्धा एक गंगाच आहे, एक प्रवाह आहे. जसं त्या गंगेचं ध्येय जर समुद्र असेल तर ह्या ह्या जीवनरूपी गंगेचं ध्येय सुद्धा महाराज ईश्वर प्राप्ती असलं पाहिजे. मग कोणी म्हणेल की त्या गंगेला अडथळे नाही, त्या गंगेला त्रास नाही, त्या गंगेला काहीच दुःख नाही, सुख नाही.
या जीवनरूपी गंगेला अनेक तकलिफीमधून जावं लागतं. आपल्याला जावं लागतं असं नाही, त्या गंगेला सुद्धा अनेक महाराज काट्यामधून, कुपाट्यामधून, डोंगरामधून, नदीमधून, नाल्यामधून तिला सुद्धा प्रवास करावा लागतो. आणि ज्या वेळेला ती असा त्रास सहन करून करून जेव्हा समुद्राला मिळते त्या दिवशी ते सुखमय होते की हां, माझं ध्येय मला आता मिळालंय, आता माझा जीवनाचा प्रवास संपला. कळतंय का बघा? तसं हे जीवनरूपी नदीचा उगम झाला जन्मरूपी पाडावर, आणि ही जीवनरूपी नदी जाऊन मिळणार आहे मरणरूपी सागराला. आणि मरणरूपी सागराला ही जीवनरूपी नदी जाऊन मिळेपर्यंत ह्या जीवनरूपी नदीला सुद्धा महाराज अनेक प्रकारचे सुख, दुःख, कष्ट, संघर्ष हे सगळ्याच्या जीवनामध्ये येतच असतं. पण काही जरी झालं आणि काही जरी अडथळा आला तरी पण ध्येय विसरायचं नसतं. स्वामी विवेकानंदांचं एक वाक्य वाक्य आहे. स्वामी विवेकानंद म्हणतात, फोकस your target. तुमच्या ध्येयावर टार्गेट ठेवा, तुमचं फोकस करा त्याच्यावरती, जीवन केवळ आणि केवळ त्याच्यावरती लक्ष करा. मग काय काय आपलं ध्येय असलं पाहिजे? कुणाचं ध्येय पैसा मिळवणं असू शकतं, कुणाचं ध्येय बंगला बांधणं असू शकतं, कुणाचं लक्ष गाडी घेणं असू शकतं. मी घेऊ नये असं म्हणत नाही, करू नये असं म्हणत नाही. संसारिक जीवन जगत असताना जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला पैशाची आवश्यकता आहे, जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीला अन्नाची आवश्यकता आहे. अन्न, वस्त्र आणि निवारा ह्या अत्यंतिक गरजा आहेत, याच्याशिवाय शरीर जगू शकत नाही. आणि शरीर जर जगलं नाही तर ज्या ध्येयापर्यंत जायचे ते ध्येयही बाजूला राहून जाईल. आणि जे भगवत प्राप्तीचं साधन असणारा देह, तो देह सुद्धा जगला नाही तर भगवत प्राप्ती होईल कशी? म्हणून अन्न आणि वस्त्र, निवारा ह्या तीन गोष्टीची गरज आहे, पण ह्या तीनच गोष्टी साध्य अजिबात नाही. माझं बोलणं कळतंय? केवळ अन्न मिळवणं शेवटचं ध्येय आहे का? केवळ वस्त्र मिळवणं शेवटचं ध्येय आहे का? आणि केवळ महाराज निवारा मिळवणं ध्येय आहे का शेवटचं? नाही. ह्या मूलभूत गरजा आहेत, पण शेवटचं ध्येय मात्र प्रत्येक प्रत्येकाने ध्यानात ठेवायचं आहे. कोणतं? मला माझ्या स्वरूपाला प्राप्त होता आलं पाहिजे, आनंद मिळवता आला पाहिजे. आणि ह्या तोपर्यंत मिळत नाही जोपर्यंत या भौतिकतेमध्ये माणूस अडकून राहील तोपर्यंत त्याला तो आनंद भेटत नाही.
बऱ्याच लोकांनी प्रयत्न केले, खूप प्रयत्न केले, पण करायला गेले पण अडकून बसले. भगवंत गीतेमध्ये फार गोड बोलतात महाराज. भगवंताला अर्जुनाने विचारलं, भगवंत काय म्हणले, चांगले चांगले लोक म्हणले, चांगले चांगले लोक मार्गाला जात असताना रस्त्याला निघालेले असतात, पण तरी अर्ध्या वाटेतच थांबतात का? भगवंताने उत्तर दिलं, मम माया दुरत्यया, आता माझी ही माया अर्जुना, या मायेच्या पहिलं तीरामध्ये ब्रह्मदेवासारखे अडकले तर सर्वसामान्याची काय कथा महाराज. नुलंगवे पार ब्रह्मादिका पार नुलंगवे, ब्रह्मादिकाला सुद्धा महाराज त्याच्या पलीकडे जाता आलं नाही. आस्तेच्या महापुरी रिगता ते कोटीवरी, परिप्राप्तीच्या पैल तिरी विपाईला निघे. पलीकडच्या काटाला हजारामध्ये एखादाच विरळा एखादा जाऊ शकतो, हजारो लोकांमध्ये एखादाच पुढच्या बाजूला जाऊ शकतो. मग तिकडे जाण्यासाठी मार्ग काय, तिकडे जाण्यासाठी साधन काय, तिथपर्यंत पोहोचण्यास पोहोचण्यासाठी महाराज मार्ग कोणता आहे? त्यांनी सांगितलं, पहिला मार्ग आहे नामचिंतन, नामस्मरण. जसं जसं जीवनामध्ये नामस्मरण आणि नामचिंतन वाढेल तसं तसं हळूहळू अंतःकरण शुद्ध होईल. आणि अंतःकरण शुद्ध झालं की जगामध्ये त्या व्यक्तीला परमात्मा सोडून, देव सोडून जगामध्ये त्याला दुसरं काही दिसत नाही. आपण ते चरित्र ऐकले, तुम्हाला माहित आहे. नाथ महाराजांनी, एकनाथ महाराज माहिती तुम्हाला? कुठले? हा, कोण्या गावचे एकनाथ महाराज? पैठणचे. ते रामेश्वरमला गेले होते, रामेश्वरमला गेले होते नाही, काशीचं पाणी आणलं होतं त्यांनी, काशीला गेले होते. आणि अशी आख्यायिका आहे की काशीचं पाणी रामेश्वरमला नेऊन लिंगावरती अर्पण करायचे. म्हणजे पहिलं काय करायचं? काशी करायची, तिथलं पाणी आणायचं आणि रामेश्वरमला नेऊन अर्पण करायचं. जवळ हे सकळ सिद्ध आहे, हात चालावया पाये, तव तू आपुले स्वहित पाहे, तीर्थयात्रे जाय चुकू नको. हातपाय चालव तोपर्यंत तीर्थयात्रा करावी. ते घेतले कावड खांद्यावरती एकनाथ महाराजांनी, पाणी घेतलं, रस्त्याने निघाले. रस्ते फार गोड आहे बरं का, लक्ष द्या. रस्त्याने निघाले, रामेश्वरम जवळजवळ आलेलं, खांद्यावरती कावड आहे, मुखामध्ये चिंतन चालू आहे आणि वरतून आकाशमार्गाने पार्वती आईसाहेब आणि भगवान शंकर चालले होते. कोण?
भगवान शंकर आणि पार्वती असेल, नवरा बायको आहेत, पती पत्नी आहेत, विमानात बसून चालले होते. दोघांची चर्चा चालू झाली. पार्वती आईसाहेब म्हणाले, देवा काय? म्हणले, काय तुमचे मोठे भक्त आहे तो, किती मोठे भक्त आहे तो, किती मोठे भक्त आहेत म्हणले, किती तुमचे भक्त आहेत, करोडोनी भक्त आहेत, खरंच भाग्यवान आहात तुम्ही की एवढे भक्त तुम्हाला भेटलेले. भगवान शंकर म्हणाले, पार्वते, हे जरी दिसायला एवढे कोट्यावधी आहेत, पण त्यातले खरे किती आहे ते तुला बघायचंय का? पार्वती साहेब म्हणाल्या, खरे हे काय खोटेत का सगळे? आता तर महादेवाचे मंदिरच रिकामी नाही महाराज. घे तांब्याभर पाणी की टाक महादेवाच्या डोक्यावर, घे तांब्याभर पाणी की टाक महादेवाच्या डोक्यावर, घे तांब्याभर पाणी की, ते महादेव कटाळून गेलाय महाराज. बरं, ह्या माऊल्यांना इथल्या नाही बरं, आमच्या तिकडल्या सांगतो लांबच्या, त्या त्या माऊल्यांना झोप नाही महाराज, त्या महादेवालाही झोपू देणार बिचाऱ्या. ते पार्वती नाराज होऊन गेली, बाबा ह्या बाया काय महादेवाला झोपू देणार. ह्याला रात्रीचे बारा नाही, दोन नाही, तीन नाही, घे तांब्या की जय महादेवाच्या पिंडीवर. म्हणजे मी निंदा करतोय असं नाही, मी चेष्टा करतोय असं नाही. महादेव बी म्हणला, इतके वर्ष मी कोण्या कोपऱ्याला होतो की लोकांना माहीतच नव्हता. माझ्या सांगण्याचा अर्थ एवढाच आहे, हजारो भक्त आहेत. पार्वती आईसाहेब म्हणाल्या, देवा हे सगळे खरे आहेत का? का कोणी अर्थ अर्थार्थी जिज्ञासू, कोणी अपेक्षेपोटी आलेलं आहे, कोणी काहीतरी कमी आहे म्हणून आलेलं आहे, कोणी काहीतरी कशातरी प्राप्तीसाठी आलेलं आहे. पण खरा भक्त तो की ज्याला चराचरामध्ये वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
पक्षी सुस्वरे आळविती, वृक्षवल्ली
आम्हा सोयरे वनचरे,
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. तेवढ्यामध्ये पार्वती आईबाई साहेबांनी सांगितलं, म्हणे भगवन तुला बघायचे का पार्वती? म्हटले हो. भगवान शंकर झाले गाढव. कोण झोपले काय? भर दिवसा दरोडा टाकताय तुम्ही तर. भगवान शंकर कोण झालं? गाढव. पार्वती आईसाहेब झाल्या कुंभारीन. आणि ते ज्या रस्त्याने हे कावडे घेऊन जाणारे होते का नाही, पाण्याच्या कावडे, ते एकनाथ महाराज एकटे नव्हतेच, अनेक होते त्यांच्यासोबत जाणारे. त्या रस्त्यामध्ये ते पाण्या वाचून तरमळत असणारं गाढव रस्त्यामध्ये पडलं आणि ते कुंभारीन उभी होती आणि आणणाऱ्या कावडी घेऊन येणाऱ्या प्रत्येकाला ती कुंभारीण म्हणायची ती, ओ दादा, ओ रामपूरकर, एवढं करा, माझं गाढव पाण्या वाचून तरमळते, त्याला एक घोट पाणी पाजा जरा. आता ते काय असतील कुठले तरी. ते म्हणायचे एवढ्या लांबून काशीवरून चलत बिगर अनवाणी पाय चपलाचा आम्ही पाणी आणले, तुझ्या गाढवाला पाजायला आणलं का? चला हट बदला, मेलं तर मेलं, गाढव मेलं तर काय होतंय. रामेश्वरम जवळ आलं, निघून जायचे. आणि ते कुंभारीण होते ते रडायचे, अहो माझं एवढं गाढव पाण्या वाचून मरतंय हो, पाजा. वा. शेवटी सगळ्या शेवटी एकनाथ महाराज आले. महाराजाला बघितलं, पार्वती साहेब म्हणाल्या, महाराज तुम्ही तर शांतिब्रह्म आहेत म्हणतं आणि तुम्ही साधू दिसताय, महाराज दिसताय, एक काम करा, सोडा सामान्य लोकांची गोष्ट, तुम्ही तरी माझ्या गाढवाला पाणी पाजा. नाथ महाराज म्हणाले, अरे त्या शिवलिंगात तरी माझा महादेवच आहे आणि या गाढवात सुद्धा कोण आहे? माझा महादेवच आहे. त्याला पाणी नेऊन घातल्यापेक्षा त्याच्यापेक्षा जर हा जीव वाचत असेल तर ठेवली कावड खाली आणि पाणी पाजलं. भगवान शंकर प्रगट झाले महाराज, त्याच्यामध्ये प्रगट झाले आणि सांगितलं मी कोण आहे? भोलेनाथ आहे. पार्वती आईसाहेब खऱ्या स्वरूपात प्रगट झाल्या आणि महाराज जे आनंद झाला, आशुतुष्यती ती आशुतोषः, जो लवकर प्रसन्न होणारा भगवान या जगतातला सगळ्यात लवकर प्रसन्न होणारा भोलेनाथ प्रगट झाले आणि नाचू लागले. म्हणजे पार्वते पार्वते पार्वते. हजारो भक्त गेले पण त्यातला मला ओळखणारा, म्हणजे भक्ती खोटी त्यांची असं मला म्हणायचं नाही, त्यांनी माझ्यासाठी पाणी लांबून आणलं हे चुकीचं नाही, पण ओळखून, मला ओळखून माझ्यासाठी खरं भक्ती करणारा फक्त एकटा भेटला, याच्यामध्ये मला आनंद आहे.